नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट असा झणझणीत फोडणीचा भात करणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 2 कप शिळा भात घेतलेला आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2 चमचे कच्चे शेंगदाणे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता सर्वात आधी कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घालायचे आणि तेल चांगले तापले की यामध्ये शेंगदाणे घालायचे. आता शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. त्यानंतर आता शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता फोडणीसाठी मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडली की जिरे घालायचे. आता जिरे चांगले फुलले की यामध्ये कांदा घालायचा आहे आणि आता कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कढीपत्त्याची पाने आणि आलं लसूण पेस्ट घालायचे. आता हे गॅस मध्यम आचेवर ठेवून एखाद मिनिटं परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये हळद, लाल तिखट आणि गरम मसाला घालायचा आणि हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. आता शेंगदाणे घालायचे. त्यानंतर आता भात घालायचा. आता चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता 2 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचे आणि याला एक वाफ आणायचे. आता आपला झटपट असा झणझणीत फोडणीचा भात तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.